नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UK Comedy and Vlog या YouTube चॅनलवरती. मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जळगाव दर्शन या सिरीजमधील भाग 14वा आणि आज आपण आलेलो आहोत आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांच्या दर्शनासाठी मेहुण येथे. मंदिराचे महाद्वार आहे. स्वच्छ, सुंदर आणि शांत अशा मंदिर परिसरामध्ये पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला येत असतो. श्री संत मुक्ताईचे येथे भव्य असे मंदिर आहे. श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई देवस्थान, श्री क्षेत्र मेहुण. आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांचा जन्म आपेगाव येथे 1279मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव हे विठ्ठलपंत कुलकर्णी होते, तसेच आईचे नाव हे रुक्मिणीबाई होते. श्री विठ्ठलपंत कुलकर्णी यांना 4 मुले होती. 1 संत निवृत्तीनाथ, 2 संत श्री ज्ञानेश्वर महाराज, 3 संत श्री सोपानदेव आणि संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाई ह्या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. त्यांना मुक्ताई या नावाने सुद्धा ते ओळखले जातात.
निसर्गरम्य असा मंदिर परिसर आहे. मेहुण गावाचे पूर्वीचे नाव मेहेतनगर असे होते. तसेच या धार्मिक स्थळाबद्दल माहिती देणारे फलक येथे लावण्यात आलेले आहेत. भव्य असे प्रवेशद्वार आहे.
आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांनी योगी चांगदेव महाराज यांना पासष्टीचा अर्थ उलगडून सांगितला. संत मुक्ताईच्या अनुग्रहाने योगी चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली. 8 वर्षाची मुक्ताई 1400 वर्षाच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. तेव्हा कृतार्थतेने चांगदेव महाराज म्हणतात, मुक्ताई करे लेईले अंजन.
येथून थोड्याच अंतरावर चांगदेव येथे तापी आणि पूर्णा नदीचा संगम आहे. तसेच मंदिरासमोर विस्तीर्ण असे तापी नदीचे पात्र आहे.
जुनं मुक्ताबाई मंदिर आहे. हे पूर्वीचं मुक्ताई मंदिर आहे, जे की तापी नदीच्या पात्रामध्ये आहे. तापी नदीच्या पाण्याची पातळी कमी झाल्यानंतरच हे मंदिर दिसत असतं. नदी पात्रातल्या गाळाने पूर्ण मंदिर हे खाली दाबलं गेलेलं आहे. फक्त वरचा कळस हा मंदिराचा दिसतो.
संत निवृत्तीनाथ हे संत मुक्ताबाई यांचे मोठे बंधू होते, तसेच गुरु देखील होते. संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचे संवादरूपी ज्ञानबोध या ग्रंथामध्ये संत मुक्ताबाई यांनी लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये संत श्री निवृत्तीनाथ यांनी 124 अभंगांद्वारे संत श्री मुक्ताई यांना प्रश्न विचारलेले होते आणि या प्रश्नांचे उत्तर संत मुक्ताई यांनी 54 अभंगांमधून दिलेले आहे. ते या सर्व ज्ञानबोध या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेले श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी ताटी उघडावी म्हणून श्री संत मुक्ताबाई यांनी ताटीचे अभंग म्हटलेले आहे.
योगी पावन मनाचा, साहे अपराध जनांचा, विश्व रागे झाले वन्नी, संती सुखे वाहे पाणी, शब्द ससरे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
अभंग या अभंगांमध्ये श्री संत मुक्ताबाई यांनी एकूण 42 अभंग लिहिलेले आहेत, ते प्रसिद्ध आहेत.
मंदिर परिसरामध्ये श्री गणपती मंदिर तसेच श्री मारुती मंदिर तसेच येथे प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिर आहे. ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. आदिशक्ती श्री संत मुक्ताई माताय नमो नमः.